पूजा करताना जांबाई येणं त्याच्यानंतर पूजा करताना झोप येणं शिंका येणं डोळ्यामध्ये पाणी येणं अश्रू येणं तर पूजा करताना अशा गोष्टी ज्या घडतात तर त्या चांगल्या आहेत की त्याच्यामागे काही वाईट आ, आहे सं वाईट संकेत आहे नक्की असं का घडतं की आपण पूजा करतानाच आपल्याला जांबा येते झोप येते अगदी सकाळी सकाळी आपण आंघोळ करून फ्रेश जरी पूजा करत असू तरी पण कधी कधी आळसटल्यासारखं वाटणं पूजा करताना तर या गोष्टी का घडतात तर याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते सगळे अगदी आनंदी असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचा जाऊ देत मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते पूजा करताना बघा तुमच्या पण डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर त्यामागे नक्की काय रहस्य आहे काय आपण समजलं पाहिजे पूजा करताना अश्रू येतात किंवा डोळे मिटल्यासारखं वाटतं झोप येते जांभई येते कंटाळा येतो आळस येतो तर हे का घडतं तर यामागे बघा शास्त्रीय कारण सुद्धा आहे जेव्हा आपण अगदी मनापासून सच्च्या मनाने भक्तिभावनेने एखादी पूजा करत करत असतो तर देव जे आहे ते ती पूजा स्वीकारतात तुम्ही दोन तास सेवा करताय पण तुमचं त्या पूजेमध्ये मन नाहीये तर त्या पूजेला काही अर्थ नाहीये या उलटच तुम्ही अगदी दोन मिनटं देवासमोर बसून देवासमोर हात जोडताय काहीतरी दोन मिनटं देवाला प्रार्थना करताय पण ते अगदी मनापासून म्हणजे सगळं आजूबाजूचं सगळं विसरून आपण आपण फक्त आपला देव आणि आपण एवढंच डोक्यात ठेवून जर आपण एखादी प्रार्थना करतोय तर त्या दोन मिनटेच मिनटाच्या सेवेलासुद्धा खूप मत असतं महत्त्व असतं ती दोन मिनटाची सेवा ती प्रार्थना देवापर्यंत पोहोचतेच म्हणजे मनापासून जो भक्ती करतो जो सेवा करतो त्याची त्याची पूजा जी आहे ती देवापर्यंत पोहोचत असते आणि बघा जेव्हा आपण एखाद्या कधी पूजा वगैरे करतो तर त्यावेळेस जांभ येते झोप येते मग त्यावेळेस आपल्याला थोडं मन अस्वस्थ होतं की असं का होत असेल डोक्यामध्ये कधी कधी बघा खूप विचार चालू होतात पूजेमध्ये लक्षच लागत नाही डोक्यामध्ये इतके विचार येतात ना की आपल्या मनाला ते शांती मिळू देत नाही आणि अशाच वेळेस जेव्हा तुम्हाला समजा जांभ येत असेल झोप येत असेल तर समजा की तुम्ही कुठल्या तरी मोठ्या संकटामध्ये अडकलेले आहे त्याच्यामुळे तुमचं जे मन आहे ते तुमचं स्थिर राहत नाही तर अशा वेळेस ही जी गोष्ट आहे ही घडते तर देवाने आपल्याला काही संकेत देणंसुद्धा आपल्याला कधी कधी वाटतं की मी ही पूजा करते हे करते ते करते ही सेवा करते तर आपल्या भगवंताने आपल्या गुरुने आपल्याला काहीतरी संकेत द्यावे की आपली ही पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे यामागचे काहीतरी संकेत द्यावे असं आपल्याला वाटत असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा जेव्हा तुम्ही एखादी सेवा करताय तर तेव्हा तुम्हाला जाणवतं आहे की त्यावेळेस की तुम्ही ही सेवा जी आहे अगदी मनापासून करताय मनोभावे करताय यावेळेस फक्त तुम्ही आणि तुमचा देव सोबत असतो अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करताय तर त्यावेळेस शंभर टक्के तुमची पूजा सफ सफल होते हे तुम्हाला समजायला हरकत नाही कारण मनापासून केलेली गोष्ट जी आहे ती नेहमीच यशस्वी यशस्वी होते आणि कधी कधी बघा आपल्या आजूबाजूला जर नकारात्मकता असेल तर पूजेच्या वेळेला डोळ्यामध्ये अश्रू येतात जांबई येते आळस येतो तर हे नकारात्मकतेचं एक मोठं कारण आहे जर असं तुमच्यासोबत घडत असेल की तुम्ही साधी देवपूजा करताय किंवा सकाळी अगदी फ्रेश आहे तुम्ही आंघोळ वगैरे केलेली आहे आणि तरीसुद्धा देवपूजा करताना तुम्हाला येतो येतोय जांबई वगैरे येते तर समजा की तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता आहे तर सगळ्यात पहिले ती नकारात्मकता घालवणं हे खूप महत्त्वाचं आहे तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ना ती आपल्या शरीराला अस्वस्थ बनवते आणि आपलं मन जे आहे तर ते विचलित करते तर त्याच्यामुळे आपली मनाची एकाग्रता जी आहे ती होऊ देत नाही आपलं मन विचलित झाल्यामुळे मग आपलं त्या सेवेवर लक्ष लागत नाही तर त्याचंच एक कारण असतं की आपल्याला झोप वगैरे जांभाई जी आहे ती येत असते म्हणून तुम्ही लक्षात ठेवा असं होत असेल तर आपल्या घरातली नकारात्मकता घालवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे कारण नकारात्मता असल्यामुळे तुम्ही किती पण सेवा करा काहीही करा त्याचा उपयोग होत नाही आणि ती नकारात्मकता घालवण्यासाठी जसं मी तुम्हाला सांगते की महिन्यातले जे अमुक एक दिवस असतात किंवा रोजच तुम्ही अमावस्या पौर्णिमा किंवा रोजच तुम्ही फरशी पुसताना लादी करताना तुम्हाला पाण्यामध्ये गोमूत्र मीठ ह्या गोष्टी टाकायच्या आहे घरामध्ये दिवसरात्र दिवा अगरबत्ती लावा देवपूजा नियमितपणे कळा करा त्याच्यानंतर अमावस्या पौर्णिमाला तर काही उपाय केलेच गेले पाहिजे जसं की कर्पूर होम सत्यनारायण पूजा या गोष्टी तुम्ही जेव्हा करायला लागाल उंबरठाला हळदीचं लेपन ते तर अगदी प्रभावी आहे या गोष्टी जेव्हा तुम्ही करायला लागतात तेव्हा तुमच्या घरातली नकारात्मकता जी आहे ती संपते आणि मग तुम्ही केलेल्या पूजेचं तुम्हाला फळ मिळू लागतं आता याचंच एक उदाहरण बघा जर एखाद्याला खुर्चीवर बसवलेलं असेल आणि तो सहजरित्या खुर्चीवर बसू शकतो मात्र उठताना बघा त्याला कधी कधी सहजासहजी उठता येत नाही कारण जेव्हा तो खुर्चीवरून उठतो तर तेव्हा बघा काहीतरी तो ओरडतो किंवा काहीतरी काहीतरी असं प्रस्ताव ठेवतो किंवा त्या व्यक्तीशी आपलं वादवाद वगैरे होतं म्हणजे काहीतरी असं विचित्र घडतं तर या गोष्टी झाल्यानंतर मग आपल्याला ती जागा मिळते तर स्वामींच्या सेवेतसुद्धा तसंच असतं आपण चांगल्या गोष्टी मनामध्ये ठेवून जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेस ती पूजा जी आहे ती मना म्हणजे देवापर्यंत पोहोचते जेव्हा तुम्ही वाईट विचार मनामध्ये ठेवून देवाची सेवा करतात तर त्यावेळेस ती सेवा जी आहे ती देवापर्यंत पोचत नाही म्हणून ग्या म्हणून अशा गोष्टींमुळे म्हणजे आपल्या मना मनामध्ये काही भाव नाही आणि आपण देवपूजा करतोय तर त्यावेळेस मग आळस येतो कंटाळ येतो तर अशा गोष्टी घडतात कारण आपण मनापासून ती पूजा करत नसतो तर त्याच्यामुळे बघा कधी पण तुम्ही पूजा करताय काही करताय तर ते आपल्याला अगदी मनापासून करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे कारण मनापासून केलेली सेवा ही महत्त्वाची आहे तुम्ही किती वेळ सेवा केली ते महत्त्वाचं नाही मनापासून किती करताय तर ते महत्त्वाचं आहे साधा तुम्ही मा नामस्मरण करा चालेल पण ते मनापासून करा तर या यापैकीच असे जे काही गोष्टी आपल्याकडून घडतात जसं की जांबाई वगैरे येणे त्याचं नक्की काय कारण असतं ते मी तुम्हाला सांगते आता बघा जांबाई येणे पूजा करताना जर जांबाई आली तर आणि वारंवार सारखी जांबाई येत असेल तर त्याचा अर्थ असा असतो की तुमच्यामध्ये तुमच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणाची प्रमाणावर नकारात्मकता साचलेली आहे त्याच्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येणे जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना अश्रू येत असतील तर त्याचा अर्थ असा असतो की त्या पूजेचं फळ मिळणार आहे म्हणजे बघा आपल्याला अगदी देवाकडे पाहिल्यावर पण खूप कधी कधी रडावं असं वाटतं मनापासून सगळं काही सांगावं असं वाटतं तर असं जर होत असेल तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होणार आहे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळणार आहे तुम्ही जी सेवा करताय जे देवाकडे मागण्या घालताय किंवा जी, कि जी प्रार्थना करताय तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे त्याच्यानंतर बघा पूजा करताना वगैरे समजा हात भाजला तुम्ही काही दिवा लावताय अगरबत्ती लावताय आणि त्यावेळेस समजा तुमचा हात वगैरे भाजला चट चटका वगैरे लागला तर ते अशुभ मानलं जातं असं जर झालं तर त्याचा असा अर्थ असतो की पूजा करताना त्या व्यक्तीकडून काहीतरी चूक झाली झालेली आहे किंवा तो मनोभावे त्या देवाची पूजा करत नाहीये तर त्यामुळे हात वगैरे भाजणं अशा गोष्टी घडतात यानंतर बघा दिव्याची ज्योत कधी कधी पूजा करताना अतिशय वेगाने जळू लागते म्हणजे तो दिव्याची ज्योत खूप अशी प्रखर होते तर असं जर होत असेल तर, तर समजा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्ही जी तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे तुमची सेवा जी आहे ती देवापर्यंत पोहोचलेली आहे तर असे काही बरेच संकेत असतात याबद्दल या याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर शेअर केलेला आहे फक्त सांगायचं एवढंच आहे की पूजा करताना जांबाई वगैरे येणं अशा जर गोष्टी घडत असतील तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक आहे तर ती पहिले घालवण्यासाठी तुम्हाला पहिले उपाय करायचे आहे जसं की आपण मी परत सांगेल की अमावस्या पौर्णिमेला आपण करत असतो तर ते उपाय केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक जाते आणि मग तुम्हाला तुमच्या सेवेचं पुढे फळ मिळायला तर या काही गोष्टी आहेत तर त्याचे संकेत आपण समजून घेतले पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचे नियम आपण पाळले पाहिजे तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत तोपर्यंत शे आम्ही समर्थ